Man mandira gajar bhakticha.
सज्जन कसाया विकू लागे मांस, माळ्या सावत्यास खुरपू लागे. तुम्ही एक abhang च वाचून घ्या. उंच नीच काही नेने भगवंत तिष्ठे भाव भक्त देखून या. दासी पुत्र कन्या विदुराच्या भक्षी दैत्या घरी रक्षी प्रल्हादाशी. चर्मरंगू लागे रोहिदासा संगे कबीराचे मागे शेलेविनी. सज्जन कसाया विकू लागे मांस, माळ्या सावत्यास खुरपू लागे. नरहरी सोनारा घडू पुंकू लागे चोख्या मेळ्या संगे डोरेवडी. नामयाची जनी कोण तिसा भाव जेवी पंढरी रावती सवे. सगळं abhang च आहे पूर्ण. तुमच्या वाट्याला जे कर्म आलंय ना ते इमानदारीनं करा, कुठलंही असू द्या, मग देव तुमच्या कारणामध्ये सहभागी होईल. आपलं इमानदारीनं नाही, त्याच्यामुळे गोंधळ होतो सगळा. सज्जन कसाही कसाही होता पण सज्जन होता, म्हणून तर जगाचा मालक मांस विक लागण्यासाठी त्यांच्या घरी येत होता. दोघं जण राहत होते आणि दोघं जण राहत असताना सारखं देवाला वारीला जायचे आणि वारीला गेल्याच्या नंतर पांडुरंग परमात्म्याला विनंती करायचे, देवा सगळं आहे रे बाबा आमच्या जीवनामध्ये, पण आम्हाला एकाच गोष्टीची हुरहुर आहे, ती म्हणजे आम्हाला मुलबाळ नाही. दोघाच्या संसार माणसाची एकच असते, काही नाही, दोघं जण आहोत, एखादं लेकरू झालं. सुभाषितच आहे बघा, पुत्रहीनस्य मे राज्य सर्व दुःखाय कल्पते. माणसाला वाटतं अजून याच्यात गोंधळ एक आहे, ज्याला मुलगा नाही ना त्याला वाटतं एखादा तरी असावा, आणि ज्याला लय मट येत नाही त्याला वाटतं नसल्याला बरा. असंच आहे प्रत्येकाच असंच. देवाला विनंती करायची, देवाला साकडं घालायचे, देवा आमच्या या संसाररूपी वेलीला एखादं फूल लागू दे. आपणही देवाला साकडं घालतो ना, देवा सगळे बघ जीवनात एखादा मुलगा झाला तर बस होईल. पण दामाजी पंत आणि गोनाई मातेच्या जीवनामध्ये काय देव जाणे, देवाकडं साकडं घातलं आणि त्यांच्या जीवनामध्ये एक आनंदाची गोष्ट. गोनाई मातेला काही दिवस गेले आणि दिवस गेल्याच्या नंतर थोड्याच दिवसामध्ये गोनाई माता प्रस्तुत झाल्या आणि गोनाई मातेने एका सुंदर अशा छोट्याशा मुलीला जन्म दिला. त्या मुलीचं नाव आहे आऊबाई. नामदेव महाराजांच्या घरात भरपूर माणसं आहेत. किती माणसं आहेत हो वनवे महाराज?
राधाई गोनाई दोघी सासू सुना, राधाई गोनाई दोघी सासू सुना,
जय हो.
दामना मजना बापले का, दामना मजना बापले का, दामना मजना बापले का, दामना मजना बापले
14 माणसाचं कुटुंब होतं नामदेव महाराजांचं. नामदेवाचे घरी 14 जन स्मरती हरी. 14 माणसाचं कुटुंब आता राहिले नाही. आता हम दो हमारे दो, पहिले दो जाने दो. पहिल्या काळात माणसं ते. आज सुद्धा आमच्या गावात एका माणसाला 40 नातू आहेत.
किती किती? 40. ऐकायला जड जाईल तुम्हाला, पण आहेत. पोरीचे 20 आहेत आणि पोराचे 20 आहेत. दिवाळीला सगळे एका जागी जमले होते. म्हातारी फक्त लेकरं मोजा होती. 32, 22, 19, 18, 16 नावं ठेवले त्यांनी तसे. पहिल्या मुलीचा जन्म झाला, त्या मुलीचं नाव आहे आऊबाई. आऊबाई घरामध्ये खेळत होती आनंदानं. मुलगी झाल्याच्या नंतर दुःख मानू नका. ऐका, दामाजी पंतांना सुद्धा पहिली मुलगी झाली. मुलगी ही ओझं नाही. आपल्या लोकांना मुलगी ओझं वाटते, पण तुम्हाला मैत्रीण पाहिजे, तुम्हाला बायको पाहिजे, तुम्हाला सगळ्या गोष्टी पाहिजेत, मग तुम्हाला मुलगी का नको सांगा? मला असं वाटतं एखाद्याला जर 4 मुली असतील तर त्यांना आनंदानं सांगितलं पाहिजे की महाराज पठ्ठ्याला एकही मुलगा नाही, आपल्याला 4 मुली आहेत. अभिमानानं सांगितलं पाहिजे. आपल्याकडं फार गरिबी आहे महाराज, आपल्याकडं काहीच नाही, आपण काही दान करू शकत नाही, पण पठ्ठ्याकडं 4 मुली कन्या दान करण्याचा अधिकार आहे आपल्याकडं. मुलीला दान करा, मुलगी असू द्या, अंतकाळाला मुलगीच कामाला येईल. बघा आज बरेचसेच मायबाप मुलीच्या इथं राहायला ही गोष्ट लक्षात असू द्या. मुलं नाहीत सांभाळत. जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंतच गोड असते. ज्ञानोबाराय म्हणतात बघा, पहिली ये बाळ दसे आई बाहेची पिसे, मग स्त्री अवस्थे भुलोनी ठाके. लग्न होत नाही तोपर्यंतच मुलगा म्हणतो आई कुठे, आई कुठे, आई कुठे गेली, आई कुठे गेली. एकदा लग्न झालं की मग ती कुठे गेली, ती कुठे गेली, असं होतं का नाही सांगा? असंच होतं. दिवसभर फिरायला गेला होता उदगीरला मुलगा, रात्री घरी आला. घरी आल्याच्या नंतर नवीनच लग्न झालेलं होतं त्याचं. घरी आला, जेवायला बसला. आईनं जेवायला वाढलं, ते एक घास तोंडामध्ये टाकला आणि म्हणलं, आई काय जेवण केलं हे, याच्यापेक्षा नाही जेवलेलं बरं, याच्यापेक्षा उपवाशी जेवलेलं बरं. काय असं याला वरण म्हणतात का? ज्याला कधीच आपल्या घरी नाही मरण, त्याचं नाव वरण. रोजच वरण असतं का? <laughs> रोजच वरण असतं का? असलं काय वरण असतं का आई? आहे का? याच्यापेक्षा नाही खाल्लं बरं. अगं याच्यात मीठ नाही, याच्यात चटणी नाही, याच्यात तेल नाही, असलं कुठं वरण असतं का? नाही खाल्लेलं बरं. ताट ढकलून दिलं. तेवढ्यात माईनं सांगितलं, बाळा काळजी करू नको, रागावू नको बाबा, ही भाजी मी केली नाही, ही भाजी तुझ्या बायकोनं केली. ते मला आहे बरं का पातळ पण टेस्टी आहे. हा आहे पातळ आहे जरा पण टेस्टी लागते, मस्त आहे. हा आईचा का अवेर करता दादा सांगा? आईचा अवेर कधी करू नका.
स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी भिकारी, स्वामी तिन्ही जगा. आईशिवाय जीवन अधुरं आहे. आपण नेहमीच बोलतो आईबद्दल, जाऊ द्या मला बोलायचं नाही. मुलगी झाली म्हणून दुःख मानू नका. दामाजी पंतांनी गोणाई माता आनंदी होते, आम्हाला मुलगी झाली, आऊबाई नाव ठेवलं. सारखं आऊबाई त्या घरामध्ये खेळायची, आऊबाई आऊबाई पळत पळत यायची. पण अधूनमधून दामाजी पंताच्या मनामध्ये रुकरुक वाटायचे, का मुलगी हे परक्याचं धन आहे, एक ना एक दिवस मुलगी दुसऱ्याच्या घरी जाणार आहे. मला असं वाटतंय की मुलगी शाळेत जात असते, तिला काहीच कळत नसते, लहान असते. मुला बापानं ड्रेस आणला की हां आमच्या बाबानं ड्रेस आणला बाई मला, आमच्या पप्पांनी गाडी घेतली बाई, आमच्या पप्पांनी ट्रॅक्टर घेतला, आमच्या पप्पांनी बघ कसलं घर बांधलंय, आमच्या पप्पांनी मोटरसायकल घेतली, आमच्या पप्पाला छान मोबाईल आहे. जोपर्यंत कळत नाही, पण ज्यावेळेला हळूहळू हळूहळू हळू मुलीला कळायला लागतं ना, ती म्हणत असते हे सगळं आहे गड्या, पण हे सगळं सोडून एक दिवस आपल्याला निघून जायचं आहे.
लेक लाडकी या घरची, लेक लाडकी या घरची, होणार सून मी त्या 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 घरची.
त्या एक दिवस मुलीला हे घर सोडून जावं लागतं. आमचं घर म्हणणारी मुलगी म्हणत असते की बाबा हे आमचं घर नाही, माझं घर लांब कुठंतरी आहे, कोणत्या घरी मला जायचं हे मला माहित नाही. ज्यावेळेला मुलगी घर सोडून जात असते, ऐका, नांदायला ज्यावेळेला मुलगी जात असते तिथं गेल्याच्या नंतर कधी कधी स्वतःच्या नावाचा सुद्धा त्याग करावा लागतो. इकडलं नाव जर शीतल असेल आणि तिकडं नंदेचं नाव जर शीतल असेल तर नावामध्ये सुद्धा बदल केला जातो, बरोबर आहे ना?
आपल्या बापाचं नाव सुद्धा काढावं लागतं, त्या ठिकाणी समोर आपल्या धन्याचं, आपल्या नवऱ्याचं नाव लावावं लागतं. मला असं वाटतं एवढंच नाही तर आडनाव सुद्धा बदलावं लागतं. आता बापाचं आडनाव काढून टाकायचं असंच ना, आणि नवऱ्याचं जे काय आडनाव असेल ते लावून टाकायचं. मला असं वाटतंय फक्त नावच बदलतंय असं नाही, नावच बदलतंय असं नाही, नावाच्या समोरचा पत्ता सुद्धा बदलत असतो. आता गाव सुद्धा बदललं जातंय, तालुका सुद्धा बदलला जातोय, जिल्हा सुद्धा बदलला जातोय. मला असं वाटतंय पाय त्या मुलीचे असतात, पण पायातले पैंजण मात्र नवऱ्याच्या नावाचे असतात, बरोबर आहे ना? कपाळ तिचं असतं, पण कपाळाला लावलेलं कुंकू हे नवऱ्याच्या नावाचं असतं. कान तिचे असतात, पण कानामध्ये घातलेले झुंबर सुद्धा हे नवऱ्यासाठी असतात. गळा तिचा असतो, पण गळ्यात घातलेलं मंगळसूत्र हे नवऱ्याच्या नावाचं असतं.
सौख्यात वाढले मी, सौख्यात नाहले मी, सौख्यात वाढले मी, सौख्यात नाहले मी, लेक लाडकी या घरची, लेक लाडकी या घरची, होणार सून मी त्या घरची, होणार सून मी त्या घरची.
या
लेक लाडकी या घरची, लेक लाडकी या घरची, होणार सून मी त्या घरची, होणार सून मी त्या घरची, त्या घरची.
मन mandira gajar bhakticha.